तर नागपूर हिंसाचार प्रकरणी काँग्रेसची समिती नागपुरात दाखल झालेली आहे. पोलीस उपायुक्तांची या समितीनं भेट घेतलेली आहे. दोषींवर लवकरात लवकर कारवाई करावी अशी Congress समितीची मागणी आहे.
नागपुरात जो कर्फ्यू लागला आहे आणि मला वाटते जवळपास सहा सात दिवसापासून बाजारपेठा बंद आहे, लोकांचं करोडो रुपयाचं नुकसान होत आहे, समोर सण आहे, टेन्शन क्रिएट करून पुन्हा तणाव निर्माण करून हे बाजारपेठा बंद झाल्या आहे. म्हणून आम्ही पोलीस आयुक्तांना विनंती केली की आपण लवकरात लवकर निर्णय घ्या, सणासुदीच्या दिवसांवर या बाजारपेठा सुरू कराव्या आणि जे दंगेखोर असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी दोन्ही पक्षाचे.
मी सव्वीसला रवी भवनला झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये डिटेल्स सर्व विषयांवर बोललेलो आणि त्यानंतर आम्ही हे सांगितलं होतं की आम्ही कमिशनरला भेटायला जाणार आहोत आणि त्यांनी जे कारवाई केलेली आहे ती कोणालाही त्या ठिकाणी ज्यांनी गुन्हेगार असेल त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, पण जे बेगुन्हेगार असेल त्यांच्या संदर्भामध्ये आपण त्यांच्यावर कारवाई किंवा त्यांच्यावर अन्याय होऊ नये ही काळजी आपण घेतली पाहिजे.